नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंचर शहरामध्ये परिवर्तनाची सर्वात मोठी लाट आपण बघितली, परंतु परिवर्तन आता धोकादायक ठरू शकतोय का? तर तुम्ही म्हणाल कसं, तर ते असं पहा, ह्या साईडला आपण जर बघितलं तर मंचर नगरपंचायतच्या हद्दीतील हा ओढा आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं माझ्या उजव्या बाजूला हा जो निघोटवाडीच्या हद्दीतला ओढा आहे त्याची लेंथ कमी करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं, आपण तिथे प्रत्यक्षात जाऊन बघूया आता. आपण जर बघितलं तर ह्या ओढ्याची लेंथ कमी करून ओढ्यावरती अतिक्रमण करण्यात आले आणि जर उद्याच्या काळामध्ये पावसाळ्यात ह्या ओढा भरल्यानंतर हे पाणी वरती जाणार आहे, म्हणजेच भाजी मंडईमध्ये पाणी घुसणार आहे. आणि ह्या ओढ्यावरती अतिक्रमण कोण करतंय आपण जाणून घेऊया.
आमची याच्यात वाड्यात अतिक्रमण केले, अचानक एखाद्या पाणी जर वाढलं तर इथे धोका निर्माण होईल आणि जनता आमच्याशी भांडायला येईल. यांनी असे अतिक्रमण वाड्यात केलेले.
ही जागा आमची आहे.
अच्छा, तुमचं म्हणणं आहे ओढ्यात त्यांनी अतिक्रमण केले, मग तुमची जागा कशी काय तुम्ही म्हणताय?
हो, ही वहिवाट आमची अशी आहे, यांनी वडा गाडून अतिक्रमण केले.
काय म्हणणं आहे तुमचं?
शेत आमची नाही, वहिवाट आमची.
नाव काय?
आम्ही थोरात, रंजना थोरात. मी वनमाला बांगर, मी मोठी बहीण आहे. हे हा सगळ्यात लाभ छोटा भाऊ आहे हा विजेंद्र थोरात.
यांची वय विजेंद्र थोरात.
तर आपण जर बघितलं तर यांचं म्हणणं आहे की ओढ्यावरती अतिक्रमण केलंय. आपण ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांच्याशी पण बोलूया. काका नमस्कार. यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ओढ्यावरती अतिक्रमण केलंय.
मला काय बाईट द्यायची ना.
या संदर्भात आपण मंचर नगर पंचायतचे मुख्य अधिकारी यांना कॉन्टॅक्ट केलं होतं, त्यांना ह्या संदर्भातली माहिती दिली. त्यांनी असं सांगितलं की हे जे अतिक्रमण आहे हे निघोटवाडी हद्दीत अतिक्रमण चालू आहे. तर निघोटवाडीच्या सरपंचांना आपण फोन केला. निघोटवाडीचे सरपंच देखील म्हणालेत की ही हद्द निश्चित होणं गरजेचं आहे. जर हद्द निश्चित होणं गरजेचं होतं तर मग शेड बांधण्याची एवढी घाई का केली, हा प्रश्न आहे. आपण बघूया. ही ओढ्याची लेंथ जी आहे ती सुद्धा क्रॉस केलेली आहे. क्रॉस करून ह्या ओढ्यावरती हे अतिक्रमण घेतलेलं आहे. इथं पत्रा शेडचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. मग जर मंचर नगर पंचायत आणि निघोटवाडीच्या हद्दीत जर हे पत्रा शेड येत असेल आणि दोघे अधिकारी जर म्हणत असतील की हे निघोटवाडीच्या हद्दीत येत आहे, तर निघोटवाडीचे सरपंच यावरती गप्प काय आहेत? जर अतिक्रमण चालू आहे, उद्या पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर भाजी मंडईमध्ये जेव्हा पाणी घुसेल त्यावेळेस याला जबाबदार कोण असणार आहे? मग मंचरला वालीच नाहीये का? हा प्रश्न मंचरकरांना. काय सांगाल, काय म्हणणं आहे तुमचं? त्यांचं म्हणणं आहे मला याच्यावर बाईट नाही द्यायची.
ते देणारच नाही ना, ते हरामखोर आहेत.
हा, त्यांनी माझ्या भावांना लुबाडून ही जमीन घेतलेली आहे.
काय म्हणणं आहे तुमचं?
कलेक्टरनी सुद्धा गौणखणीचं पत्र पाठवलं इथलं,
हां हां, मग त्याच्यावर काही कारवाई झाली नाही?
अजून कारवाई काही नाही तहसीलची.
अच्छा, तहसीलदारांना तुम्ही अर्ज दिला होता का?
हो, दिलं होतं तहसीलदारांना, हो दिलं होतं.
दिला होता.
मग आम्ही कलेक्टरला कळवलं, कलेक्टरनी त्यांना तपासणी करता पाठवलं, तरी अजून त्याच्यावर कारवाई काही नाही.
हां, अच्छा.
इथले मंडल अधिकारी सर्व मॅनेज आहे, सर्कल तलाठी सर्व मॅनेज केलेले आहेत, त्याच्यामुळे कारवाई करत नाही.
तुमचा आरोप आहे असा.
पंचायत सुद्धा याच्यावर लक्ष देत नाही.
तुमच्याकडे सरपंचांचा नंबर आहे का?
हो,
मग लावा फोन सरपंचांना. फोन स्पीकरवर टाका, फोन स्पीकरवर टाका, स्पीकरवर टाका, स्पीकर.
फोन करतो. हॅलो हॅलो हे हॅलो, हा सरपंच थोरात बोलतोय, विजेंद्र थोरात.
तिकडे
अहो म्हणलं आपल्या निघोटवाडी हद्दीमध्ये ओढ्यामध्ये अतिक्रमण चालले, याबाबत आपण काय कारवाई केली?
एक मिनिट. हॅलो हॅलो, मी स्नेहा बारवे बोलते. इथं ओढ्यावरती अतिक्रमण चाललंय, त्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे? हॅलो, अहो काम चालू आहे आता. आपण जर बघितलं तर सरपंचांच्या नोटिसेला किंवा निघोटवाडी ग्रामपंचायतीच्या नोटिसेला सुद्धा न जुमानता इथं अतिक्रमण हे चालूच आहे. आपण जर बघितलं तर निघोटवाडी ग्रामपंचायतीने नोटीस दिलेला असताना सुद्धा हे अतिक्रमण चालू आहे आणि निघोटवाडी ग्रामपंचायतीला न जुमानता हे अतिक्रमण सुरूच आहे. पण याचा परिणाम भाजी मंडईत भाजी खरेदी करायला येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला होणारा त्रास हा याला जबाबदार कोण असणार आहे? इथलं उद्या जर इथं ह्या ओढ्यातलं पाणी वरती गेल्यानंतर त्या भाजी मंडईत पाणी घुसल्यानंतर इथे जबाबदार कोण असणार आहे ह्या सगळ्या घटनेला? आपण जो पूल म्हणतोय, जो ओढा म्हणतोय, तो ओढा हा आहे. जर आपण बघितलं त्या ओढ्याला असा कट पडलाय आणि ह्या ओढ्याचं पाणी उद्या भविष्यात उद्या वरती जाऊ शकतं. पावसाळ्यात हे पाणी वरती गेल्यानंतर भाजी मंडईत पाणी घुसल्यानंतर भाजी खरेदी करायला येणारा आणि भाजी विकणारा ह्या दोघांनाही उद्या तिथं उभं राहता येणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि ह्या ओढ्यावरती अतिक्रमण होत असताना ग्रामपंचायतीने नोटीस बजावून सुद्धा अतिक्रमण सुरूच आहे. मग याला जबाबदार उद्या कोण आहे? म्हणजे एवढी धटिंगशाही चालू आहे आणि तरी देखील प्रशासन गप्प बसलेलं आहे. म्हणजे हे काय चालू आहे? मंचर शहराला वाली कोणी नाहीच राहिलाय का? आपण म्हणतोय परिवर्तनाची लाट खूप मोठ्या प्रमाणात मंचरमध्ये आली, पण हीच परिवर्तनाची लाट उद्या धोकादायक ठरू शकते का? हा पूल त्याचं उत्तम उदाहरण आपण म्हणूयात, कारण हा पूल जर बघितला तर तो पूर्णपणे क्रॉस केलेला आहे ना आणि ओढ्यावरती पत्रा शेडचं काम चालू आहे. निघोटवाडी हद्दीतल्या पुलाची लेंथ आपण बघितली तर ती लेंथ कमी करण्यात आली आहे आणि लेंथ कमी करून त्यावरती पत्रा शेडचं काम चालू आहे. ते पत्रा शेडचं काम चालू असताना येथील ग्रामस्थ देखील आपण जर बघितलं, ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतल्या तर ग्रामस्थ सुद्धा भयभीत आहेत, कारण यांच्या विरोधात कुणी बोलायला आज मागत नाहीये. आणि असं असताना आपण जर बघितलं तर निघोटवाडीच्या ग्रामपंचायतीने नोटिसा बजावून सुद्धा ह्या नोटिसेला झुडगारून आज हे अतिक्रमण चालू आहे.